देशातल्या सर्वाधिक तापमान असलेल्या दहा शहरांमध्ये विदर्भातली तीन जिल्हे हे अव्वल स्थानी आहेत. स्कायमेटने ही आकडेवारी जाहीर केली आहे. यामध्ये चंद्रपूर सर्वाधिक म्हणजेच तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान असलेला जिल्हा आहे, तर नागपूर त्रेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअससह दुसऱ्या स्थानी आहे आणि चंद्रपूरमधलंच ब्रह्मपुरी हे यादीमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे त्रेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअससह. रीमा जावळे आपल्या सोबत आहेत. रीमा, कमालीचा कमालीची गरमी वाढलेली आहे महाराष्ट्रात असंच म्हणावं लागेल.
नक्कीच ज्ञानदा, गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातल्या उष्णतेच्या जी लाट होती त्याच्यात थोडी टेम्परेचर डाऊन झालं होतं, कमी झाल्याचे पाह दिसत होतं. मात्र गेल्या दोन दिवसापासून परत विदर्भात पुन्हा एकदा तापमान वाढायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की चंद्रपूरमध्ये कालचं तापमान त्रेचाळीस अंश इतकं होतं, मात्र आजचं तापमान साधारण एक वाजताच्या आसपास जे मोजलं ते चव्वेचाळीस पॉईंट दोन इतकं स्कायमेटच्या अंदाजाने देण्यात आलं आहे. त्यांच्या सोशल ट्विटर हँडलवर ही माहिती देण्यात आली होती. मात्र नेमकं तापमान आपल्याला साधारण साडेचार वाजताच्या आसपास कळू शकेल की आजच्या दिवसाचं सगळ्यात जास्त तापमान किती होतं. ज्ञानदा.
रीमा, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.